न किसी से ये कम बड़ो इसमें है दम, नरसिंह है ये सिंघम.
एक police अधिकारी काय करू शकतो आणि काय करू शकत नाही याचा प्रत्यय pachora शहरात नुकतेच प्रभारी police निरीक्षक म्हणून प्रशिक्षणार्थी police उपअधीक्षक सचिन कदम साहेब यांनी पाचोरे परिसरातील जनतेला दाखवून दिले आहे. नव्हे तर त्यांच्या कारवाईमुळे अवैध धंद्यावाल्यांसह कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांना सळो की पळो करून सोडले आहे. pachora तालुक्यात गेल्या पन्नास वर्षापासून आजपर्यंत अनेकांनी अवैध धंदे बंदचे इशारे दिले, मात्र अवैध धंदे शंभर टक्के बंद होत नव्हते. परंतु फक्त प्रशिक्षणार्थी police उपअधीक्षक आलेले सचिन कदम साहेब यांनी शंभर टक्के अवैध धंदे बंद करून दाखवून दिले की कायद्याच्या पुढे कोणीही श्रेष्ठ नाही. नव्हे तर गुंडागर्दी, अवैध रेती उपसा, विमल गुटखा, विनापरवाना कागदपत्र न बाळगणे, लायसन न ठेवणे, डबल सीट टिबल सीट, रात्री अकरा वाजेनंतर चालणारी हॉटेल, उघड्यावर विकली जाणारी दारू, टाउन हॉलच्या समोर तर चक्क सोडा विक्रेत्यांकडून दिली जाणारी चिरीमेरी आणि हातावर भाजीपाला विकणाऱ्यांना हाकलणे व सोड्याच्या दुकानावर सर्रास दारू विकणे ते देखील आता बंद झाले आहे. सोडा विक्रेत्या दुकानदारांनी तर चक्क आपल्या दुकानांना कुलूपच लावून दिले आहे. याशिवाय रस्त्यावर टवाळी करणारे टवाळखोर, कॉलेज बाहेरील रोड रोमियो, वाहनांवर दादा नाना असे वेगवेगळे आकडे टाकणारे वाहनधारक यांच्यावर दंड करून शिस्त लावण्याचे काम प्रभारी डीवायएसपी सचिन कदम साहेब यांनी केल्याने pachora शहरात शिस्तप्रिय वातावरण दिसून आले. बघूया आज भुयारी पुलाच्या वर bhadgaon रोडच्या बाजूने ज्यावेळेस सकाळपासून सचिन कदम साहेबांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत वाहन कारवाईची मोहीम स्वीकारली त्या प्रसंगीचे छायाचित्रण व यावेळी त्यांच्या समवेत A P I Dattatray Nalawade यांनी बोलताना सांगितले.
pachora शहरात रहदारीला जो अडथळा होत आहे, बेशिस्त वाहनधारक, विनापरवाना वाहन चालवणारे महाविद्यालयीन विद्यार्थी यांना कुठेतरी शिस्त लागावी किंवा जे चोरीस जाणारे वाहन आहे किंवा चोरीस गेलेले वाहन आहे त्यांचा पडताळा व्हावा या उद्देशाने माननीय police अधीक्षक श्री दत्ता शिंदे साहेब आपले उपविभागीय police अधिकारी सचिन कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज ही वाहतूक कारवाई करत आहोत. या कारवाई दरम्यान ट्रिपल सीट चालवणारे, विनापरवाना वाहन चालवणारे, गाड्यांना नंबर प्लेट न लावता वाहन चालवणारे यांच्यावर कारवाई केलेली आहे आणि यापुढे देखील pachora शहरात अशीच कारवाई चालू राहील. आमची सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपल्या वाहनांच्या नंबर प्लेट लावून घ्याव्या, कागदपत्र सोबत बाळगावे आणि अल्पवयीन मुलांना, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना वाहने चालवण्यास देऊ नये. त्यांचा योग्य तो वाहतूक परवाना काढावा व त्यानंतरच त्यांना वाहन चालवण्यास द्यावं असं आम्ही आवाहन करतो. माननीय सचिन कदम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यापुढे देखील चालू राहणार आहे. तर आपण योग्य ते कागदपत्र बाळगावे.